आज आपण रक्षाबंधन या सणाची माहिती समजून घेणार आहोत. यामध्ये आपल्या भावाला भावाच्या राशीनुसार कोणत्या रंगाची राखी बांधल्यास अधिक लाभ होऊ शकतो हेही पाहणार आहोत. त्याचप्रमाणे भावाने बहिणीला भेटवस्तू देताना तिच्या राशीनुसार कोणती भेटवस्तू दिल्यास अधिक लाभदायी होऊ शकते हेही यामध्ये पाहणार आहोत. रक्षाबंधन हा एक सण नाही तर भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक आहे, ज्यामध्ये स्नेह, संरक्षण आणि आशीर्वादाचा धागा बांधला जातो. या दिवशी बहिणी भावाच्या दीर्घायुष्याची आणि समृद्धीची कामना करतात आणि त्यांच्या मनगटावर राखी बांधतात, ज्यामुळे नाते अजूनच मजबूत होते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिले तर यंदा तुमच्या भावाच्या राशीनुसार राखी निवडली तर हा सण अत्यंत शुभ ठरू शकतो. यावेळी राखी खरेदी करताना तुमच्या भावाची राशी लक्षात ठेवा, जो तुमच्या भावाच्या आयुष्यात आनंद, यश आणि शुभता आणू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेल्यास प्रत्येक राशीची स्वतःची ऊर्जा आणि ग्रह वैशिष्ट्ये असतात. अशात जर राखीचा रंग आणि डिझाईन आणि साहित्य राशीनुसार निवडले तर नक्कीच त्याचा लाभ होऊ शकतो. पहिले आपण भावाला कोणत्या रंगाची राखी कोणत्या राशीनुसार बांधावी हे पाहणार आहोत. जर तुमचा भाऊ मेष राशीचा असल्यास लाल रंगाची राखी बांधा, सोनेरी रंगाची राखी बांधा. त्या राखीमध्ये रुद्राक्ष असेल तर अधिक चांगले. जर तुमचा भाऊ वृषभ राशीचा असेल तर मोती असलेली राखी, चांदीची राखी किंवा पांढऱ्या स्टोनची राखी तुमच्या भावाला बांधू शकता. जर तुमचा भाऊ मिथुन राशीचा असेल तर हिरव्या रंगाचे स्टोन, मोराच्या पंखाची डिझाईन किंवा रंगीत धाग्याची राखी तुम्ही तुमच्या भावाला बांधू शकता. जर तुमचा भाऊ कर्क राशीचा असेल तर मोत्याची किंवा चांदीची राखी तुम्ही तुमच्या भावाला बांधू शकता. जर तुमचा भाऊ सिंह राशीचा असेल, चमकदार सोनेरी किंवा रेशमी राखी तुम्ही तुमच्या भावाला बांधू शकता. जर तुमचा भाऊ कन्या राशीचा आहे तर हिरवा स्टोन किंवा हिरव्या रंगाची डिझाईन असलेली राखी तुमच्या भावाला बांधू शकता. जर तुमचा भाऊ तूळ राशीचा आहे तर मग त्याला मोत्याची राखी, पांढऱ्या रंगाची डिझाईन असलेली राखी बांधू शकतो. जर तुमचा भाऊ वृश्चिक राशीचा असेल तर लाल रंगाची राखी, लाल रंगाचा धागा किंवा लाल रंगाची डिझाईन असलेली राखी बांधू शकतो. जर आपला भाऊ धनु राशीचा आहे तर पिवळा धागा किंवा पिवळ्या रंगाची डिझाईन असलेली, पिवळ्या रंगाचे स्टोन असलेली राखी नक्की बांधू शकतो. जर तुमचा भाऊ मकर आणि कुंभ राशीचा आहे तर निळ्या रंगाचे स्टोन, निळ्या रंगाचा धागा असलेला जांभळ्या रंगाची राखी बांधू शकतो. जर तुमचा भाऊ मीन राशीचा आहे तर पिवळ्या रंगाचे स्टोन, पिवळ्या रंगाची डिझाईन असलेली राखी नक्की बांधू शकतो. आता भावाने बहिणीला कोणत्या रंगाची भेटवस्तू द्यावी ही पण आपण माहिती समजून घेत आहोत. जर आपली बहीण मेष राशीची आहे तर रक्षाबंधनाच्या दिवशी लाल रंगाच्या भेटवस्तू द्याव्यात. जर तुमची बहीण वृषभ राशीची आहे तर चांदीच्या वस्तू जसे की पैंजण किंवा सुगंधित परफ्यूम देखील भेट देऊ शकतो. जर तुमची बहीण मिथुन राशीची आहे तर हिरव्या रंगाच्या बांगड्या, हिरव्या रंगाची ओढणी किंवा हिरव्या रंगाची पर्स आपण आपल्या बहिणीला भेट देऊ शकतो. जर तुमची बहीण कर्क राशीची आहे तर चांदीचं नाणं, पांढऱ्या रंगाच्या वस्तू आपण आपल्या बहिणीला देऊ शकतो. जर तुमची बहीण सिंह राशीची आहे तर तिला सोन्याचे छोटेसे दागिने किंवा केशरी रंगाचा ड्रेस अशा भेटवस्तू देऊ शकतो. जर तुमची बहीण कन्या राशीची आहे तर तिला हिरव्या रंगाची साडी किंवा कोणत्याही हिरव्या रंगाची वस्तू आपण भेट देऊ शकता. जर तुमची बहीण तूळ राशीची आहे, देवीची मूर्ती किंवा मोती कलरचा ड्रेस गिफ्ट देऊ शकतो. जर तुमची बहीण वृश्चिक राशीची आहे तर तिला लाल रंगाचा ड्रेस, लाल रंगाची साडी किंवा लाल रंगाची कोणतीही भेटवस्तू देऊ शकता. जर तुमची बहीण धनु राशीची आहे तर पिवळ्या रंगाच्या वस्तू किंवा सोन्याची वस्तू एखादी भेट देऊ शकता यथाशक्ती. जर तुमची बहीण मकर आणि कुंभ राशीची आहे तर तुमच्या बहिणीला निळ्या रंगाचा ड्रेस, निळ्या रंगाची पर्स किंवा घराच्या सजावटी संबंधित कोणतीही वस्तू भेट देऊ शकता. जर तुमची बहीण मीन राशीची आहे तर पितळेच्या वस्तू किंवा पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू आपण भेट देऊ शकतो. आता हे झाले राखी कोणत्या रंगाची बांधावी आणि कोणत्या रंगाच्या वस्तू भेट द्याव्यात. अजून एक विषय रक्षाबंधन आला की नेहमी चर्चेत असतो तो म्हणजे भद्राकाळ टाळावा, भद्राकाळात राखी बांधू नये अशा चर्चा खूप चाललेल्या असतात. रक्षाबंधनाला भद्राकाळ टाळू नये. रक्षाबंधन करताना कोणत्याही मुहूर्ताची आवश्यकता नसते, त्यामुळे दिवसभरात कधीही आपण रक्षाबंधन करू शकतो. याचे कारण एकच, कारण सध्या पौराणिक पद्धतीने सहसा कोणीही रक्षाबंधन साजरं करत नाही. आत्ताच्या स्थितीत रक्षाबंधन हे आता सामाजिक उत्सव झाल्याने दिवसभरात सोयीने केव्हाही रक्षाबंधन करता येईल. मात्र ज्यांना पौराणिक पद्धतीने रक्षाबंधन साजरे करायचे आहे त्यांनी भद्रा काळाचा अवश्य विचार करावा. आता पौराणिक काळामध्ये रक्षाबंधन कसे करायचे? तर पारंपरिक पद्धतीने पहिली राखी तयार करायची. पारंपरिक पद्धतीने कशी राखी करायची? तर तांदूळ, सोने आणि पांढऱ्या मोहऱ्या किंवा दुर्वा, अक्षता, केशर, चंदन, मोहरीचे दाणे एकत्र करून रेशमी कापडात पुरचुंडी बांधून त्याला रंगीत दोरा बांधून राखी तयार करायची. ती देवघरात कलशावर ठेवून तिची पूजा केली जायची.
त्यानंतर रक्षा होम केला जायचा. अशा पद्धतीचं होम हवन करून जर रक्षाबंधन आपण करत असू तर टाळूनच मग रक्षा होम आणि रक्षाबंधन केले जाते. पण आत्ताच्या काळात असं रक्षाबंधन आपण कोणीही करत नाही, तर प्रत्येकजण फॅन्सी राख्या बांधतो. त्यामुळे बहिणीने भावाला राखी बांधताना भद्रा काळाचा विचार करण्याची आवश्यकता नाही. तरी रक्षाबंधनाविषयी हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कमेंट करून कळवा. त्याचप्रमाणे तुमचा भाऊ कोणत्या राशीचा आहे आणि तुमची बहीण कोणत्या राशीची आहे हे सुद्धा कमेंट करून कळवा. त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला कोणत्या रंगाचं बहिणीला गिफ्ट द्यावं आणि कोणत्या रंगाची भावाला राखी बांधावी हे सुद्धा आम्ही कळवू. धन्यवाद.